PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
अन्न व औषध प्रशासनाच्या दक्षता विभागाची सांगोल्यात मोठी कारवाई. अन्न व औषध प्रशासन अधिकाऱ्यांच्या दक्षता पथकाने सांगोला येथील बनकर वस्ती येथील गोडाऊन व पिकअपच्या वाहनावर छापा टाकून सव्वीस लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे सोळा रुपये किमतीचा सुगंधित पान मसाला, तंबाखू व पाच लाख रुपये किमतीचे पिकअप वाहन जप्त केलाय. सांगोला शहरासह संपूर्ण तालुक्यामध्ये राजरोसपणे प्रतिबंधित गुटख्याची विक्री होत असल्याची गोपनीय माहिती मुंबईच्या अन्न व औषध प्रशासनाचे सह आयुक्त राहुल खाडे आणि अन्न व औषध प्रशासनाच्या दक्षता विभागाचे सहाय्यक आयुक्त उल्हास इंगवले यांना मिळाली होती. सदरच्या या गोपनीय माहितीच्या आधारे पुणे विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी इम्रान हवालदार, कोल्हापूर विभागाचे दक्षता अधिकारी मंगेश लवटे, सांगली विभागाचे दक्षता अधिकारी चन्नवीर स्वामी, कोल्हापूर विभागाचे दक्षता अधिकारी महेश मासाळ, सोलापूरचे अन्न सुरक्षा अधिकारी उमेश भुसे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या कारवाईत प्रतिबंधित गुटखा वाहतूक करणारा एम एच पंचेचाळीस ए एफ तेवीस शून्य सात या नंबरचा पिकअप जप्त केलाय व बनकर वस्ती येथील गोडाऊनवर छापा टाकून गुटखा, सुगंधित पान मसाला व सुगंधित तंबाखू जप्त केली आहे. अन्न व औषध प्रशासनाच्या दक्षता विभागाच्या पथकाने या कारवाईत विमल पान मसाला तीस पोती, व्ही एन सुगंधित तंबाखू सहा पोती, आर एम डी पान मसाला चारशे ऐंशी बॉक्स, सुगंधित तंबाखू चारशे ऐंशी बॉक्स, सुपर जेम पान मसाला सोळा पोती, एस पी नऊशे नव्याण्णव सुगंधित तंबाखू आठ पोती, तसेच संभाजी बन्ने यांच्या गोडाऊनमध्ये विमल पान मसाला तेरा पोती, व्ही वन सुगंधित तंबाखू तीन पोती, आर एम डी पान मसाला पंधरा बॉक्स, यम सुगंधित तंबाखू त्रेपन्न बॉक्स, सुपर जेम पान मसाला सहा पोती, एस पी नऊशे नव्याण्णव सुगंधित तंबाखू सहा पोती, विमल पान मसाला एकशे शहात्तर पाकिटे, व्ही वन सुगंधित तंबाखू मिळून आली आहे. या कारवाईत सुमारे एकतीस लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे सोळा रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाई दरम्यान अन्न सुरक्षा अधिकारी उमेश भुसे यांनी सदर प्रतिबंधित अन्नपदार्थाच्या बाबतीत वाहन चालक संभाजी बन्ने यांच्याकडे प्रतिबंधित अन्न पुरवठ्याच्या अन्नपदार्थाचा पुरवठा दराबाबतची अधिक चौकशी केली असता त्यांनी सदर प्रतिबंधित अन्नपदार्थांचा साठा दिलीप मस्के यांच्या सांगण्यावरून बिपिन तेजवानी राहणार आथनी कर्नाटक यांच्याकडून वाहनामध्ये भरून सदरचा माल हा बारामती पुणे येथील प्रशांत गांधी यांच्याकडे पुरवठा करायचा असल्याचं सांगितलं. तसेच संभाजी बन्ने यांच्या मालकीचे गोडाऊनमधून प्रतिबंधित अन्नपदार्थाच्या साठवणुकीसाठी गोडाऊनचा पुनर्वापर होऊ नये यासाठी सदरचे गोडाऊन सील करण्यात आलाय. या कारवाईमुळे वाहन चालक मालक संभाजी अमनसिद्ध अमसिद्ध बन्ने राहणार कमलापूर सांगोला, साठा मालक दिलीप रामचंद्र मस्के राहणार मस्के कॉलनी सांगोला, पुरवठादार बिपिन तेजवानी राहणार अथनी कर्नाटक व खरेदीदार प्रशांत गांधी राहणार बारामती पुणे वरील चौघांविरुद्ध अन्न सुरक्षा अधिकारी उमेश भुसे सोलापूर यांनी सांगोला पोलीस ठाण्यात कलम तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक दोनशे बहात्तर ऑब्लिक दोनशे त्र्याहत्तर ऑब्लिक एकशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. सदरच्या या अन्न व औषध प्रशासनाच्या दक्षता विभागाच्या या कारवाईमध्ये साठा मालकावर आतापर्यंत पहिल्यांदाच कारवाई केल्यामुळे अन्न व औषध प्रशासनाचे सहआयुक्त राहुल खाडे यांनी अन्न व औषध प्रशासनाच्या दक्षता विभागाचे सहाय्यक आयुक्त उल्हास इंगोले, पुणे विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी इम्रान हवालदार आणि अन्न सुरक्षा अधिकारी दक्षता पथक कोल्हापूर मंगेश लवटे, सांगली विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी चन्नवीर स्वामी, कोल्हापूर विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी महेश मासाळ, सोलापूर व अन्न सुरक्षा अधिकारी उमेश भुसे यांचे नागरिकांकडून कौतुक करण्यात येत आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जगताप हे करत आहेत.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.